तुम्ही जी दृश्य पाहता या दृश्यामध्ये पुणे पोलिसांनी एका शिक्षकाला आणि 5 विद्यार्थ्यांना अटक केलेली आहे. ही दृश्य आहेत वाघोलीतील पार्वती गेनबा मोझे अभियांत्रिकी महाविद्यालयातील. खरं तर आता पहिल्या वर्षाच्या परीक्षा ह्या सुरू आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना गणिताची भीती वाटते अशा विद्यार्थ्यांना हेरून ह्या प्रतीक सातव शिक्षकाने प्रत्येकी विद्यार्थ्याकडून 10 ते 50 हजार रुपये घेत त्यांना घरीच बोलवून या उत्तरपत्रिका, गणिताच्या पेपरच्या उत्तरपत्रिका आहेत त्या सोडवण्यासाठी बोलवून घेतलं. पुणे पोलिसांना जी टीप मिळाली आणि त्याला पुणे पोलिसांनी जी आहे अटक केलेली आहे. अटक करतेवेळी त्याच्याकडे 6 उत्तरपत्रिका आणि 2 लाख रुपयाचा माल देखील पुणे पोलिसांनी हा हस्तगत केलेला आहे. खरं तर प्रतीक सातव या शिक्षकाची ओळख जी आहे तो पास करून देणारा मास्तर अशी होती. यावेळेस मागील वेळेस तिने असे अनेक प्रकार घडले होते, त्यावेळेस पुणे विद्यापीठाने त्यांच्यावर जुजबी कारवाई केली. मात्र यावेळेस पुणे पोलिसांनी सापळा रचून ह्या प्रतीक सातवला म्हणजे पास करून देणाऱ्या मास्तरच्या ह्या मुसक्या आवळलेल्या आहेत. सोबत त्याच्याकडे जी परीक्षा म्हणजे कंट्रोल रूमची चावी, डुप्लिकेट चावी होती, ती देखील ताब्यात घेतलेली आहे. सध्या परीक्षा सुरू आहेत आणि पुणे देखील हे विद्येचं माहेरघर आहे. अनेक विद्यार्थी पुण्यामध्ये शिकायला येतात, मात्र पास होण्यासाठी अशा ह्या कृत्यांचा वापर करतात आणि कुठेतरी बदनामीचा ठपका लावून घेतात. खरं तर तुमचे विद्यार्थी या कॉलेजमध्ये शिकत आहेत का आणि ते खरंच अभ्यास करून परीक्षा देतात का, आता हे पालकांना देखील पाहावं लागणार आहे.